नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Grow Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्त एक अतिशय सुंदर निबंध. शिक्षक दिन. दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, तत्वज्ञ, महान विद्वान व देशाचे आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व त्यांना अभिवादन म्हणून आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षक हा समाजाचा पाया असतो. शाळेत किंवा महाविद्यालयात शिक्षक केवळ अभ्यासच शिकवत नाहीत, तर विद्यार्थ्यांना शिस्त, संस्कार, चारित्र्य आणि जीवनमूल्येसुद्धा शिकवतो. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडते. ते आपल्याला चांगल्या आणि वाईट गोष्टीतील फरक समजावतात आणि योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतात. भारतातील प्राचीन काळांपासून गुरूंना फार मोठे स्थान आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा या श्लोकातून गुरुचे महत्त्व अधोरेखित होते. गुरुकुल पद्धतीत विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच जीवन कौशल्ये, संस्कार आणि समाजकारणाचे धडे दिले जात. आजच्या आधुनिक काळात शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे यामध्ये शिक्षक हेच विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन समाजाच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचलत आहेत. शिक्षक दिनी विद्यार्थी आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. या दिवशी शाळांमध्ये व महाविद्यालयांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भाषण स्पर्धा, निबंधलेखन, नाटकं यांचे आयोजन केले जाते. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षकांची भूमिका निभावण्याची संधी दिली जाते. यामुळे शिक्षकांच्या कार्याचा आदर करण्याची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. आजच्या युगात शिक्षकांचे कार्य अधिक महत्त्वाचे झाले आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाच्या युगात विद्यार्थी सहज विचलित होतात. त्यावेळी शिक्षकच योग्य मार्ग दाखवतात. ते केवळ पुस्तकातील ज्ञान शिकवत नाहीत, तर जीवनातील वास्तवतेशी सामना करण्याची तयारी करून देतात. खरे शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, स्वप्ने पूर्ण करण्याची जिद्द आणि जबाबदारीची जाणीव निर्माण करतात. आपण ज्या डॉक्टर, अभियंता, वकील, अधिकारी, यशस्वी व्यक्तींना पाहतो, त्यामागे त्यांच्या आयुष्यातील एखाद्या शिक्षकाचे मार्गदर्शन असते. म्हणूनच शिक्षकांचे स्थान आईवडिलांनंतर सर्वात श्रेष्ठ मानले जाते. म्हणूनच तर म्हणतात, शिक्षकांची साथ लाभली, जीवनाची दिशा खुलली, विद्येचा प्रकाश पसरला, खरी गुरु परंपरा फुलली, खरी गुरु परंपरा फुलली.
शिक्षक हा समाजातील खरा मार्गदर्शक आहे. तो विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतो. प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. 5 सप्टेंबर हा दिवस केवळ औपचारिकता म्हणून शिक्षकांप्रती आदर, सन्मान आणि कृतज्ञतेची जाणीव करून देणारा दिवस आहे.